ठरविले स्वयंवर आणि स्वयंवरासाठी पण लावला कठोर. यावे कुणीही समोर, उचलावे हे धनुष्य आणि लावावी प्रत्यंचा, सार्थक करावे आयुष्य. माझी लाडकी सुकन्या रूपवान गुणवान, स्वयंवरात वरेल, पूर्ण करेल जो पण. वरमाला स्वीकृतीची वीरोत्तमाला अर्पेल, त्याची स्वामिनी म्हणून सवे आयुष्य काढेल. यापुढे राजियांनी, पराक्रमी कुमारांनी पूर्ण करताच पण न्यावे सवे शुभांगिनी. स्वयंवराच्या ह्या वार्ता देशोदेशी पसरल्या, विवाहेच्छूंच्या सवाऱ्या मिथिलेकडे निघाल्या. एकेका राज्याचे स्वामी येतात मिथिला धामी, धनुष्या पाहता त्यांची गाळण उडते नामी. कर्णोपकर्णी पोचली शिवधनुष्याची कीर्ती, धनुष्याच्या दर्शनाने असंख्य कृतार्थ होती. हौशे नवशे गवशे मौज बघण्या थांबती, रोजच्या रोज मंडपी शिवधनुष्या आणती.